अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा स्वागत करते तुमचं माझ्या या चॅनलमध्ये. आणि आज परत एकदा मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेली आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरात, आपल्या सगळ्यांच्या घरात एक कचरापेटी किंवा आपण जे डस्टबिन म्हणतो ते असतंच. आणि त्याच प्रकारे जसं आपल्याला सगळ्या गोष्टी आपल्या घरात वास्तुशास्त्रानुसार लागतात, त्याच पद्धतीने जे डस्टबिन सुद्धा असतं ते सुद्धा आपल्याला आपल्या घरात वास्तुशास्त्रानुसार कसं आणि कुठे ठेवावं हे लक्षात असायला पाहिजे. त्यासाठी त्याचे सुद्धा एक आपण म्हणतो एक जी जागा आहे किंवा एक कोपरा आहे तो नेमलेला आहे आणि त्यानुसारच आपल्याला ते त्या जागेवर ठेवायचं आहे. कारण ते तसं ठेवल्यामुळे आपल्याला भरपूर गोष्टी म्हणजे आजारपण किंवा आपल्या ज्या कामामध्ये लाभ वगैरे होणाऱ्या गोष्टी आहे, आर्थिक प्रगती आहे, यामध्ये आपल्याला खूप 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 फायदा होतो. तर त्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ हा नक्कीच आवडेल, त्याचबरोबर तुम्हाला थोडीशी माहिती पण मिळेल. तर आजचा व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा, कारण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे अशा दोन दिशा जिथे तुम्ही तुमचं जर का डस्टबिन ठेवलं तर तुम्हाला कुठल्याच प्रकारच्या अडचणी किंवा प्रॉब्लेम्स येणार नाही. आणि त्याचबरोबर त्याच्या व्यतिरिक्त जर का दुसऱ्याकडे ठेवलं तर तुम्हाला काय त्रास होऊ शकतो किंवा त्याचे काय परिणाम होऊ शकतात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओला लाईक करा आवडला तर, आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनलवर राहण्यासाठी आपल्या परिवाराचा भाग व्हा आणि त्याचबरोबर नवीन व्हिडिओजच्या नोटिफिकेशनसाठी बेलवर क्लिक केल्यावर ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येत्या व्हिडिओजची जी नोटिफिकेशन आहे ती मिळेल. तर त्यासाठी आपण आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी सांगते आता ईशान्य दिशा. ईशान्य दिशा ही जी दिशा असते ही देवांची दिशा असते. आपल्या घरात जो ईशान्य कोपरा असतो त्या कोपऱ्यात एकतर पाणी असतं, नाही तर त्या कोपऱ्यात आपला देव्हारा असतो. कारण ईशान्य कोपरा हा देवांचा कोपरा मानला जातो आणि त्याच ठिकाणी जर का आपण कचरापेटी किंवा कुडेदान किंवा अशा डस्टबिन जर का त्या कोपऱ्यात ठेवलं, म्हणजे घराचा जो चौकोनी भाग असतो त्या भागाप्रमाणे जर का ईशान्य कोपऱ्यात तुम्ही जर का तुमची कचरापेटी ठेवली तर नक्कीच त्यांनी तुम्हाला आर्थिक गोष्टीसाठी जी वृद्धी असते ती कमी होऊ शकते. त्याचबरोबर देवाचा कोप होऊ शकतो आणि त्याचबरोबर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींच्या सामोरी जावं लागू शकतं. कारण जो स्थान देवांचा आहे तिथे जर का आपण ह्या नेगेटिव्ह व्हायब्रेशन्स किंवा नेगेटिव्ह वाईब्स ज्यातनं मिळतात त्या जर का आपण ठेवल्या तर नक्कीच त्यातनं आपल्याला दुर्लाभ होतो. तुम्हाला माहिती असेल की देवांचं स्थान म्हणल्यावर तिथे आपल्याला किती स्वच्छता असायला हवी. त्याचबरोबर तिथं देवांचं आपण त्यांच्यासाठी प्रॉपरली आसन बनवतो किंवा त्यांचा देव्हारा ठेवतो. त्यामुळे नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला कचरापेटी किंवा त्या कोपऱ्यात जागा जरी असेल तरी ती जागा बदला आणि त्यानंतर त्या कोपऱ्यातनं ते काढा, कारण तुम्हाला माहिती आहे की ते खूप महत्वाची गोष्ट आहे. कचरापेटी म्हणजे आपल्या घरातला जो केवढा केर कचरा असतो, म्हणजे आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी असते ती निघून जात असते आणि त्यासाठी आपण त्याला तिथे ठेवायचं नाहीये. त्याचबरोबर आपल्याला आपल्या कचऱ्याची पेटी जी आहे ती दारासमोर म्हणजेच आपल्या दाराच्या बाहेर किंवा दाराच्या आत इथं दाराजवळ कुठेच ठेवायची नाहीये, कारण तुम्हाला माहिती असेल की कुठलीही गोष्ट ही दारातनं आत येते. पॉझिटिव्ह वाईब्स असू द्या किंवा कुठल्याही गोष्टी असू द्या, त्या आपल्या दारातनं म्हणजे लक्ष्मी दारातनंच येते. त्याचबरोबर बऱ्याचशा गोष्टी निगेटिव्ह गोष्टी असू द्या त्या सुद्धा दारातनंच येतात. त्यामुळे आपल्याला तिथे अजून त्याची वाढ होऊ नये म्हणून यासाठी आपल्याला त्याला दारामध्ये ठेवायचं नाहीये. त्यामुळे कधीही दारासमोर किंवा दाराच्या मागे कचरा पेटी किंवा तुमचं डस्टबिन ठेवू नका, कारण दारात तुमची लक्ष्मी असते. बरेचसे जण दारात गणपतीचा फोटो लावतात, त्यामुळे दारात कधीच उंबऱ्याच्या अलीकडे किंवा पलीकडे दोन्हीही ठिकाणी कचरा पेटी ही कधीच ठेवू नाही आणि त्याचबरोबर त्याची काळजी घ्यावी. त्याचबरोबर दुसरी दिशा जी आहे ती म्हणजे आग्नेय दिशा. आग्नेय दिशा ही अग्निदेवताची दिशा आहे. त्याचबरोबर अग्निदेवता म्हणजे क्रोधित आणि त्याचबरोबर तिथे जर का तुम्ही निगेटिव्हिटीचा वास ठेवला, त्याचबरोबर तिथे तुम्ही तुमचं डस्टबिन ठेवलं तर हे तुमच्या घरात आजारपण आणि भांडणं अशा गोष्टी तुमच्या घरात आणू शकता, कारण अग्नी म्हणजेच ज्वाला प्रज्वलित होतात. त्याचमुळे तुमच्या घरात कटकटी किंवा भांडणं होऊ शकतात आणि त्याचबरोबर आजारपण सुद्धा येऊ शकतं. त्यामुळे नक्कीच आग्नेय दिशात सुद्धा तुम्ही कचरापेटी ठेवू नका. शक्यतो काळजी घ्या की अशा दिशेत असावी जिथे ते तुम्हाला काहीही त्रास होणार नाही. त्यामुळे आणि जर का तुमच्याकडे अशी जागा नसेल उपलब्ध तरी सुद्धा तुम्हाला मी एक गोष्ट सांगणार आहे की तुम्ही ते कुठं आणि कसं ठेवावं. त्याचबरोबर तिसरी दिशा म्हणजे नैऋत्य दिशा म्हणजे जी दिशा आपण मानतो की जी पती पत्नी किंवा जोडप्यांसाठी जागा ती खूप खास मानली जाते आणि त्याचबरोबर त्या कोपऱ्यात जड गोष्टी ठेवल्या जातात. त्यामुळे तिथे कचरापेटी नसावी कधीच, कारण ती नातेसंबंधाची जागा आहे. तिथे जर का आपण नेगेटिव्हिटीच्या गोष्टी ठेवल्या तर तिथे आपल्याला आजारपण किंवा नातेसंबंधीमध्ये तुटक अशा गोष्टी आपल्याला तिथे मिळू शकतात. त्यामुळे नक्कीच नैऋत्य दिशात सुद्धा तुम्ही डस्टबिन किंवा तुमची कचरापेटी ठेवू नये ही नक्कीच काळजी घ्या. त्यानंतर आता उरते ते म्हणजे ब्रह्मस्थान. तुमच्या घरातलं ब्रह्मस्थान. बऱ्याच ठिकाणी काय असतं, मध्यभागी बऱ्याच लोकांचं किचन असतं आणि त्या किचनमध्ये सिंकच्या खाली बरेचसे जण डस्टबिन ठेवतात. बर जर का ते तुमचं किचन ब्रह्मस्थानावर असेल तर तिथे तुम्ही जर का ते ठेवलं तर ते चुकीचं आहे. पण ते जर का तुमचं एखाद्या कोपऱ्यात असेल आणि त्याचबरोबर तुमचं जे सिंक आहे त्याच्या खाली जर का तुम्ही ते ठेवत असाल तर तिथे हरकत नाहीये. पण तुमचं जर का ब्रह्मस्थानावर किचन असेल आणि तिथेच तुमच्या पाण्याची जागा असेल तर त्याच्या ठिकाणी तुम्ही खाली ठेवू नका. वाहत्या ठिकाणी जर का तुम्ही तुमचं डस्टबिन ठेवलं तर तिथून तुमची जी वाहतं म्हणजे आता जिथं आपण आपली भांडे खरकटी धुतो त्या ठिकाणी जर का तुम्ही ते ठेवलं तर तिथून काय होतं, ती दिशा पण बघून घ्या की ती दिशा कुठली आहे. तिथे जर का तुम्ही त्याच्या आसपास जवळपास ठेवलं तर त्या खरकटी बरोबर तुमची जी नेगेटिव्हिटी असते ती निघून जाते. आणि त्याचबरोबर तिथे कधीही भरलेला कचरा ठेवू नका. तो कचरा असा असू द्या जो तुमच्या किचनमध्ये असलेला असेल किंवा तुमच्या स्वयंपाकघरातला असेल, इतर ठिकाणांचा कचरा आणून तिथे ठेवू नका, कारण त्याच्याने सुद्धा तुम्हाला त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर आता राहिली शेवटची म्हणजे वायव्य दिशा. वायव्य दिशा ही जी दिशा आहे ही सर्वात महत्वाची दिशा आहे, कारण या दिशेस जर का तुम्ही कचरा पेटी ठेवली, कारण ह्या दिशेला असं मानलं जातं की त्या दिशेतनं तुमच्या ज्या अडचणी असतात, ज्या त्रास असतात ते तिथनं निघून जातात. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का काही अडीअडचणी आर्थिक गोष्टीसाठी जर का तुम्हाला त्रास असेल तर तिथे तुम्ही काही कार्य केलं तर त्या गोष्टी तुम्हाला त्या साथ देतात. त्यामुळे वायव्य दिशा म्हणजेच तुमची उत्तर आणि पश्चिमचा जो कोपरा असतो त्या कोपऱ्यात जर का तुम्ही तुमचं डस्टबिन किंवा कचरापेटी ठेवली तर नक्कीच ते चालण्यासारखं आहे. त्याचबरोबर घरातली पश्चिम दिशा जी असेल त्या पश्चिम दिशेला जरी तुम्ही तुमची कचरापेटी ठेवली तरीही ते चालण्यासारखं आहे, कारण त्या दिशेला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. पण या तिन्ही दिशा आणि ब्रह्मस्थानावर त्याची काळजी घ्या आणि त्याचबरोबर वायव्य किंवा पश्चिम दिशेस तुम्ही जर का तुमची कचरापेटी ठेवली तर कुठल्याही गोष्टींचा तुम्हाला त्रास होणार नाही. त्याचबरोबर तुमच्या कचरापेटीला दर 4 दिवसांनी व्यवस्थित स्वच्छ धुवत जा, त्याला जास्ती घाणेरडं ठेवू नका. त्याचबरोबर त्याला झाकण असू द्या, कधीही कचरा पेटीला झाकण लावूनच ठेवावं, त्याला उघडं ठेवू नये. आणि कारण उघडं ठेवलं तर त्यामध्ये जेवढी नेगेटिव्हिटी असते ती तुमच्या घरात पसरते आणि त्यांनी आपल्याला सुद्धा त्रास होऊ शकतो. त्यामुळे कचरा पेटीला सदैव झाकण असावं, ते स्वच्छ असावं. आता तुम्ही म्हणाल ते कचरा पेटी म्हटल्यावर स्वच्छ कसं, तर त्यासाठी मी म्हणतेय की दर 4 किंवा 8 दिवसांनी जेव्हा तुम्ही रविवारी किंवा शनिवारी सुट्टी असते त्या दिवशी तुमचं डस्टबिन जे आहे ते धुत चला. म्हणजे त्याचबरोबर आता सध्या ज्या पिशव्या येतात, ज्या चांगल्यातल्या असतात, ज्या तुम्हाला बायोडिग्रेडेबल असतात, त्या ज्या पिशव्या असतात त्या त्यांना लावून ठेवा, म्हणजे तुमचा जो कचरापेटी आहे ते खराब होणार नाही आणि त्यानुसार तुमचं जे घरातली जी नेगेटिव्हिटी आहे ती व्यवस्थितपणे बाहेर निघेल आणि तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा त्रास होणार नाही.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर अशीच अजून नवनवीन माहिती तुम्हाला हवी असेल किंवा अशाच गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर तुम्हाला असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपला हा व्हिडिओ आवडलास तर ह्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर अजून अशी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी त्या बेलवर क्लिक केल्यावर ऑलवर क्लिक करा, म्हणजेच पुढचे व्हिडिओ तुम्हाला नक्कीच भेटतील. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर का आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ बघितला आहे हे मला कळण्यासाठी खाली एक छोटीशी कमेंट करायला विसरू नका, म्हणजे मला नक्कीच कळेल की तुम्ही आपला व्हिडिओ बघितला आहे. तर भेटूया परत एकदा पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.